चकरा मारायला लागू नये म्हणून सगळ्या योजना ज्या आहेत, मग कुणाचे दाखले असतील, कुणाला आपण पिठाची गिरणी असेल, ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टर असेल, पॉवर टिलर असेल, रेशन कार्ड असेल, शासकीय प्रमाणपत्र असेल, मतदार नोंदणी असेल, आधार नोंदणी असेल, मात प्रधानमंत्री मातृवंदना योजना असेल, कुटुंब कल्याण योजना असेल, कुपोषित बालकांची तपासणी असेल, जन्म मृत्यू प्रमाणपत्र असेल, कन्या समृद्धी योजनाचे लाभ असतील, कर्ज मंजुरी, विवाह नोंदणी, जमीन मोजणी, भूमापन, प्रॉपर्टी कार्ड, ही कामं बांधवांनो एका छताखाली आपण करतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जे जे घरकुल, रमाई घरकुल योजना असेल, सुकन्या समृद्धी योजना असेल, ह्या सगळ्याचा लाभ बांधवांनो भगिनीनो एका छताखाली देण्याचा निर्णय घेणारं हे राज्य आपलं पहिलं राज्य आहे. देशामध्ये पहिलं राज्य आहे की अशा प्रकारच्या योजनामधून पाच कोटी साठ लाख लोकांना या ठिकाणी लाभ मिळाला.